राज्य सरकारने सहकारी गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये आमदार निधीच्या वापरासाठी नवीन नियम लागू केले आहेत. या नव्या मार्गदर्शक तत्वानुसार सोसायटीने मागील 3 वर्षांसाठी लेखापरीक्षण म्हणजेच स्टॅच्युटरी ऑडिट पूर्ण केलेले असावे आणि किमान बी श्रेणी मिळवलेली असावी. तसेच सोसायटीच्या निम्म्याहून अधिक सदस्यांकडे देखभाल आणि सामायिक जागेच्या शुल्कचे थकबाकी नसावे. सरकारने 2022मध्ये सोसायट्यांमध्ये आमदार स्थानिक क्षेत्र विकास LAD निधीचा वापर करण्यास मान्यता दिली होती. हा निधी पाणीपुरवठा, वीज बचत, रेनवॉटर हार्वेस्टिंग, सौर ऊर्जा प्रणाली अंतर्गत रस्ते दुरुस्ती, पथदिवे, जॉगिंग ट्रॅक आणि छोट्या उद्यानांसाठी वापरता येईल. नव्या नियमानुसार सोसायटीने नियमित सर्वसाधारण सभा AGM घेतली पाहिजे आणि महाराष्ट्र सहकारी सोसायटी कायद्याच्या कलम 83 आणि 88 अंतर्गत कोणतीही कायदेशीर कारवाई सुरू नसावी. 2022मध्ये सरकारने नागरी भागातील निवडणुकादरम्यान मतदारांना आकर्षित करण्यासाठी उमेदवारांकडून घरपट्टी भरणे, पेव्हर ब्लॉक बसवणे आणि इतर सोयीसुविधा पुरवण्याच्या प्रथेला आळा घालण्यासाठी हे निर्णय घेतले होते. या योजनेअंतर्गत सरकारने एका गृहनिर्माण सोसायटीसाठी कमाल 50 लाख निधी मंजूर केला आहे, पण सोसायट्यांना 25% हिस्सा उचलावा लागेल, तर उर्वरित 75 निधी आमदार निधीतून दिला जाईल. एका सोसायटीसाठी आमदार कमाल 50 लाख आणि वार्षिक 1.5 कोटी निधी मंजूर करू शकतात. मात्र सलग 2 वर्ष एका सोसायटीला निधी देता येणार नाही. हा निर्णय गृहनिर्माण सोसायट्यांवरील आर्थिक भार कमी करण्यासोबतच दीर्घकालीन शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी घेतल्याचं सरकारने स्पष्ट केलं आहे.